मुख्यमंत्र्यांनी पत्रावर तर आमच्या मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या पत्रावर फेरसर्वेक्षणाचा स्थगिती देऊन फेरसर्वेक्षण करावा असा शेरा मारला, परंतु मुख्यमंत्री सचिवालयाकडून तशा पद्धतीचा शासन आदेश जो काढायला पाहिजे किंवा तशा पद्धतीचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना जे पाठवायला पाहिजे ते अद्यापर्यंत पाठवलं नाही. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये पुन्हा खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, महसूल सचिव आणि विभागीय आयुक्त, जिल्ह्याचे कलेक्टर, स्थानिक आमदार आणि पोलीस अधीक्षक यांची एकत्रित बैठक बोलवण्याच्या करताचे आदेश देखील दिलेत. ते पत्र देखील इन्वर्ट झालेलं आहे. परंतु सध्या राज्यभरामध्ये मुख्यमंत्र्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे दौरे चालले आहेत आणि त्यामुळं त्यांना अद्यापर्यंत आमच्या बैठकीला वेळ दिला नाही. रमेश बारसकर यांच्या संकल्पनेतून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने हा एक लॉंग मार्च जो आहे तो या संदर्भामध्ये तातडीनं मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवावी. हे अनगरचं तहसील कार्यालय जे आहे ते मोहोळ तालुक्यावर अन्यायकारक आहे. मोहोळ तालुक्यातल्या जनतेची अशा पद्धतीच्या कार्यालयाची कुठेही मागणी नव्हती, कुठेही या बाबतीमध्ये कार्यालय व्हावं म्हणून यापूर्वी आंदोलन झालं नव्हतं. ज्या गावांचा समावेश त्या मोहोळ तालुका अनगर तहसील कार्यालयामध्ये केलेला आहे त्या गावातल्या एकाही गावाची मागणी नव्हती. किंबहुना जवळपास 80-90% गावांनी आता ग्रामसभा घेऊन ठरावसुद्धा दिलेत की आम्हाला अनगर तहसील कार्यालयामध्ये आमची गावं जोडू नये म्हणून. त्यामुळे एकंदरीत मोहोळ त्या समाविष्ट गावातल्या लोकांचा तर विरोध आहेच, पण मोहोळ शहराची पूर्ण बाजारपेठ यातून उद्ध्वस्त होणार आहे. ही जी 42 गावं 43 गावं त्या नवीन अनगर तहसीलला जोडलेली आहेत, या गावांच्या ह्याच्यावरच मोहोळची बाजारपेठ अवलंबून आहे आणि ही बाजारपेठ त्यामुळे उद्ध्वस्त होण्याचा धोका निर्माण झाला आहे. आज तहसील कार्यालय गेले, उद्या पोलीस स्टेशन जाईल, पंचायत समिती कार्यालय जाईल, अजून जेवढी शासकीय MSCBचं ऑफिस जाईल. त्यामुळं मोहोळ तालुक्यातला भकास करण्याच्या करताचं हे षडयंत्र आहे. रमेश बारसकर म्हणाले तसं 7 पिढ्या आमच्या बर्बाद होणाऱ्या या निर्णयामुळे होणार आहेत आणि त्याच्यामुळं पक्ष पार्टी विसरून सगळ्याच पक्षाचे नेते असतील, सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि मोहोळ तालुक्याची सर्वसामान्य जनता या लढ्यामध्ये उतरलेली आहे. आपण पाहतो की बैलगाड्या बैलगाड्यामधून शेतकरी निघालेत, ट्रॅक्टर आहेत मागं तेही शेतकरीच आहेत आणि त्याच्याबरोबर टमटमवाले, रिक्षावाले असे सगळे जे आहेत हे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. एक प्रतिकात्मक स्वरूपाचा आमचा हा लॉंग मार्च जो आहे तो मुंबईला जाऊन धडकणार आहे. मुंबईला जोपर्यंत या संदर्भातला निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. रमेश बारसकर यांनी यामध्ये सक्रिय पुढाकार घेऊन या आंदोलनामध्ये आता या ठिकाणी जो पुढाकार घेतलेला आहे त्याला आपण प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय ते सगळेजण पाहतोय. मोहोळ शहर जे आहे ते अतिशय संवेदनशील आहे, तालुका अतिशय संवेदनशील आहे आणि अनगरच्या पाटलांचा वरवंटा सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरादारावर चालवला जाऊ नये याच्याकरताचा हा लढा आहे.
मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीनं मागील 1.5 महिन्यापासून वेगवेगळे प्रकारचे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले आहेत. उपोषण असेल, मोर्चा असेल, मशाल मोर्चा असेल किंवा या ठिकाणी आत्ता धरणे आंदोलन असेल, गेल्या 1.5 महिन्यापासून या ठिकाणी मोहोळ शहर, मोहोळ तालुका वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी आंदोलन करत असताना प्रशासन मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली दिसत नाही. त्यामुळं हा लॉंग मार्च बैलगाडी असतील, ट्रॅक्टर असतील, रिक्षा असतील, बाकी इतर फोर व्हीलर गाड्या असतील, मुंबईच्या दिशेनं मंत्रालयावर या ठिकाणी चाललेला आहे. याची दखल घेऊन तातडीनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाला स्थगिती दिली पाहिजे आणि पुन्हा फेर सर्वे केला पाहिजे, तर या ठिकाणी दूध का दूध आणि पाणी का पाणी पुढे येईल. नाहीतर मोहोळ तालुक्यातल्या 43 गावांना एका पिढीला नाही तर 7 पिढीला हा त्रास भोगावा लागेल. म्हणून आत्ताच खऱ्या अर्थानं प्रशासनाने याची दखल घेऊन अनगर अप्परला या ठिकाणी स्थगिती दिली पाहिजे.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.